नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता नंदिनी थकलेल्या जीवाला जेवू घालत असते. आता नंदिनी एक घास काव्याचा असं म्हणत जीवाला पुढचा घास भरवते आणि त्यानंतरचा घास असतो तो म्हणजे बाबांचा. नंदिनी आता घास भरवत म्हणते, हा घास बाबांचा. परंतु आता मात्र जीवा तो घास घेत नाही, तो नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनी म्हणते, काय झाले जीवा? तर त्याचवेळी जीवाला बाबांचं बोलणं आठवतं. विक्रम जीवाला म्हणालेले असतात की जीवा, तुला हार विकायची काय गरज होती? जर तुला पैशांची गरज होती तर तू तसं मला सांगायचं होतं, परंतु तू आजीचा हार विकलास. आणि त्या रागातच त्यांनी जीवाला खूप मारलेलं असतं. ते सर्व क्षण जीवाला आठवतात आणि त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा घ्या ना. परंतु जीवा मात्र तो घास खायला काही तयार नसतो. जीवा नंदिनीला म्हणतो, नाही नको नंदिनी, खरंच माझं पोट भरलं आहे. असं म्हणत जीवा पाणी पिणार तर त्याचवेळी नंदिनी जीवाला म्हणते, असं कसं जीवा, अहो अजून एक घास तर राहिलाच आहे आणि गोड गोड तर तुम्ही खाल्लंच नाहीये. आणि कसं आहे ना, नंदिनीचा घास तर तुम्हाला खावाच लागेल आणि कुठल्याही गोष्टीचा शेवट हा गोडच करायचा असतो, मग हा घास नंदिनीचा. असं म्हणत आता नंदिनी जीवाला गोड पदार्थ खाऊ घालते. तर त्यानंतर जीवा नंदिनीला म्हणतो, बस झालं नंदिनी, आता मला जेवण नको आहे. नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे. तर नंदिनी आता प्लेट ठेवायला जाणार, परंतु त्याचवेळी जीवा नंदिनीच्या हातातील प्लेट घेतो आणि म्हणू लागतो, मला घास भरवून, मला गोडाचं भरवून स्वतः मात्र उपाशीच राहणार आहेस का? कारण मला माहीत आहे मी जेवल्याशिवाय तुम्ही जेवतही नाही आहात आणि म्हणूनच आज तुम्ही जेवला नाही आहात हे मला चांगलंच माहीत आहे आणि आज मी तुम्हाला जेवू घालणार. असं म्हणत आता जीवा नंदिनीला म्हणतो, एक घास गोडाचा तर व्हायलाच पाहिजे. आता जीवा नंदिनीला गोड खाऊ घालतो. आता दुसरा घास घेणार तर त्याचवेळी नंदिनी म्हणते, जीवा बस बस, अहो गोडाच्या एका घासानेच माझं पोट भरलं आहे. जीवा विचारतो, खरंच? नंदिनी म्हणते, हो जीवा. तर त्यानंतर जीवा नंदिनीला म्हणतो, बरं ठीक आहे, प्लेट ठेवशील का तू? नंदिनी म्हणते, हो जीवा मी ठेवते. आता जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी मी खरंच खूप थकलोय, मी झोपू का? Good night. तर त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते, जीवा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, प्लीज आपण थोडं बोलू शकतो का? जीवा म्हणतो, नाही ना नंदिनी, खरंच माझ्यात त्राण नाहीये, मी तुला म्हणालो ना मी खरंच खूप दमलो आहे आणि त्यामुळे मला आता काहीच ऐकायचं नाहीये, मला खरंच झोप येते आहे. नंदिनी म्हणते, नाही जीवा, मला बाकी काही नाही, काउन्सिलरचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला भेटायला बोलवलं आहे. आता मात्र जीवा शांतच होतो. तर आता नंदिनी म्हणते, आपण जायचं आहे ना?
जीवा म्हणतो, नंदिनी तुम्ही बघताय ना मला श्वास घ्यायलाही वेळ नाहीये, मग अशात आपण कसं भेटायला जाणार आहोत? तुम्ही एक काम करता का, तुम्ही जाऊन भेटून या, नाहीतर आपण नंतर जाऊयात का किंवा कॅन्सलच करूयात का? नंदिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, तुम्ही बिझी आहात ना, मग आपण या विषयावर नंतर बोलू. जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, गुड नाईट असं म्हणत जीवा झोपी जातो. जीवा शांत झोपलेला असतो, परंतु जीवाची ती तळमळ आणि जीवाला होणारा त्रास पाहून नंदिनीलाही खूप त्रास होत असतो. जीवाची ती अवस्था पाहून नंदिनी मनाशीच म्हणते, पूर्वी या जोकवरून मी आणि जीवा किती हसायचो, परंतु आजकाल जीवा त्यांचं हसू विसरत चालले आहेत. हळूहळू त्यांचं हसू नाहीसं होत आहे. नाही देवा, हे मी नाही पाहू शकत. देवा प्लीज माझी एकच विनंती आहे, जीवांचं असणारं हसू गमावू देऊ नकोस. काही झालं तरी त्यांचं हसू मला परत आणावंच लागेल असं म्हणत आता जीवासाठी नंदिनी देवाकडे प्रार्थना करत असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या देवाची प्रार्थना करत देवपूजा करत मोठमोठ्याने घंटी वाजवत असते. त्याचवेळी मानिनीताई त्या ठिकाणी येतात. आता काव्या देवपूजा करत आहे हे पाहून मानिनीताई खुश होतात आणि काव्याला म्हणतात, काय ग सकाळी सकाळीच एवढी जोर जोरात देवपूजा, आज तर काय गणपती बाप्पाला खुशच करून सोडणार आहेस का? तर काव्या म्हणते, हो मग उद्यापासून माझ्या एक्झाम चालू होणार आहेत आणि प्रिलिम्स चालू झाल्यात म्हणजे आता देवाला नमस्कार तर करावाच लागणार. आणि कसं आहे ना, प्रत्येक विद्यार्थी ज्यावेळी परीक्षा जवळ येतात तेव्हा मात्र सर्वच जण देवबाप्पाला साकडं घालत असतात. एक्झामच्या पहिल्या दिवशी अगदी बाप्पाच्या समोर सर्वांच्या रांगा असतात. सर्वच जण देवबाप्पाला आपला पेपर नीट व्हावा यासाठी प्रार्थना करत असतात आणि त्याला साकडं घालत आपल्या बाजूने वळवत असतात. मग मी विचार केला, जर आजच गणपती बाप्पांच्या दर्शनाच्या रांगेत उभं राहून त्यांना आपल्या बाजून वळवून घेतलं तर? तर मानिनी काकू आता काव्याला म्हणू लागतात, परंतु काव्या कसं आहे ना, तुला तर त्याची गरजच नाहीये, कारण तू असा पेपर सोडवू शकतेस आणि बघ टॉपच्या लाईनमध्ये नक्कीच असशील. तर आता काव्या म्हणते, हो काकू, पण त्यासाठी बाप्पाचा आशीर्वाद तर गरजेचाच आहे ना, आणि म्हणूनच म्हटलं की आता बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा. आणि त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते आणि ते पाहून मानिनीताई काव्याला म्हणतात, अगं बघ शुभ शकून असल्यासारखी दरवाजाची बेलही वाजली आहे. काव्या म्हणते, हो आलीस, कोण आलंय पाहते असं म्हणत काव्या पाहायला जाते. आता ज्यावेळी काव्या दरवाजा उघडते त्यावेळी दरवाजावर असणाऱ्या व्यक्तीला पाहून काव्याला तर चांगलाच धक्का बसतो. तर त्या मॅडम आता काव्याला म्हणतात, हाय काव्या, परंतु काव्या मात्र काहीच बोलत नाही. तर त्याचवेळी मानिनीताई काव्याला आवाज देत विचारतात, काव्या कोण आहे ग? परंतु काव्या मात्र काहीच बोलत नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की नंदिनीने पेपरमध्ये जाहिरात दिलेली असते आणि ती पेपरमध्ये छापूनही आलेली असते. आता नंदिनी ती जाहिरात वाचू लागते. नंदिनीने त्या जाहिरातमध्ये असं दिलेलं असतं की वरील छायाचित्रातील दर्शविलेल्या सोन्याच्या नेकलेससारखा दिसणारा दागिना एका NRI व्यक्तीला चुकून विकला गेला आहे आणि जर कोणी तो नेकलेस विकत घेतला असेल तर त्या व्यक्तीने संबंधित त्वरित आमच्याशी संपर्क साधावा असं म्हणत नंदिनीने खाली मोबाईल नंबरही दिलेला असतो आणि त्याचबरोबर हाराचा फोटोही दिलेला असतो. आता नंदिनी ती जाहिरात पाहते आणि खुश होते. मनाशीच म्हणते की लवकरात लवकर आता ती व्यक्ती आमच्यापर्यंत पोहोचायला हवी. एकदा का त्या व्यक्तीचा पत्ता कळाला, ती व्यक्ती कोण आहे हे कळालं की त्यानंतर तो हार मी विकत घेईनच. मग त्यासाठी मला कितीही किंमत मोजावी लागली तरी काहीच हरकत नाही, परंतु तो हार मी मिळवणारच असं म्हणत नंदिनी मनाशी पक्क ठाम ठरवते की काहीही झालं तरी जीवांच्या चेहऱ्यावरचा हसू परत आणण्यासाठी तो हार मला मिळवावाच लागेल. आता त्याचवेळी रूममध्ये जीवा आलेला असतो. आता जीवा ऑफिसच्या फोनमध्ये बिझी असतो. जीवा फोनवर बोलत असतो, हो सर, प्रेझेंटेशन रेडी आहे, मी तुम्हाला लगेचच पाठवत आहे. आता जीवा काम करत असतो. आता मात्र नंदिनी जीवापासून तो पेपर लपवून आपल्या पर्समध्ये ठेवते आणि त्याचवेळी नंदिनीच्या समोर एक बिल मिळतं. आता नंदिनी ते बिल हातात घेते तर त्या बिलाच्या मागे जीवाने केलेली कविता असते. आता नंदिनीला तिचा आणि जीवाचा जुना क्षण आठवतो. ज्यावेळी नंदिनी आणि जीवा हॉटेलमध्ये गेलेले असतात त्यावेळी जीवा त्या बिलच्या मागे कविता लिहित असतो. नंदिनी जीवाला विचारते की काय करताय? जीवा म्हणतो कविता. तर आता नंदिनी ती कविता वाचते त्यावेळी तिला खूप वाईट वाटतं. नंदिनी मनाशीच म्हणते, आजकाल जीवा स्वतःमध्ये एवढे हरवून गेले आहेत की कविता करणंच ते विसरून गेले आहेत. या सगळ्या गडबडीमध्ये ते स्वतःला विसरत चालले आहेत, परंतु असं नको व्हायला. आत्तापर्यंत प्रत्येक क्षणाला प्रत्येक विषयावर कविता करणारे जीवा मात्र मी गमावून बसली आहे असं म्हणत आता नंदिनी जीवाकडे पाहते. जीवा मात्र ऑफिसच्या कामामध्ये स्वतःला हरवून गेलेला असतो. आता जीवाचा फोन चालू असतो. त्याचवेळी जीवा नंदिनीला आवाज देतो आणि म्हणू लागतो, नंदिनी जरा पेन देशील का? तर आता नंदिनी म्हणते पेन. तर त्याचवेळी आता जीवाला पेन सापडताच जीवा म्हणू लागतो, पेन सापडला आहे, परंतु पेपर दे ना मला एक. आता नंदिनी पेपर शोधण्यासाठी तिच्या हातामध्ये असणारा बिलाचा कागद बेडवरच ठेवते आणि पेपर शोधण्यासाठी बाजूला जाते. ज्यावेळी नंदिनी ड्रॉवरमध्ये पेपर शोधत असते त्याचवेळी जीवाच्या समोर हवेने तो कागद उडत त्याच्या समोर पडतो. आता जीवा तो कागद हातात घेतो. आता त्यावर काही लिहायला जाणार, परंतु त्याचवेळी जीवाला त्या बिलाच्या मागे त्याने लिहिलेली कविता दिसते. आता मात्र जीवा शांतच होतो. त्यावेळी त्याला आठवतं, जीवा म्हणालेला असतो, नोकरीचा शर्ट खुंटीला टांगून असतो, परंतु कला मात्र त्यामध्ये मुक्तपणे वावरत असते. जिथे बिलावर आकडे आणि डोक्यात व्यवहार आहे जोवर व्यवहारामागे कविता आहे तोवर माणसात यंत्र प्रवेश करत नाही. आता जीवाला त्याने लिहिलेली कविता डोळ्यासमोर असते, त्यामुळे जीवा मात्र त्या कवितेमध्ये हरवून जातो. आता जीवाचा ऑफिसचा फोन चालू असतो, परंतु दुसरीकडे जीवाची लेखणी त्याच्या समोर असते. तर जीवा फोनवर बोलत म्हणतो, हो सर, पेपर मिळाला. आता मात्र नंदिनी मागे वळून पाहते तर जीवाच्या हातामध्ये छोटासा पेपर असतो. नंदिनी समोर येते आणि तिने ठेवलेला तो बिलाचा कागद ती पाहते, परंतु तिथे तो पेपर नसतो आणि म्हणूनच नंदिनी जीवाच्या हातातील पेपर पाहते. त्यावेळी तो कविताचाच पेपर असतो, ते बिल कविताचंच असतं. परंतु आता नंदिनी मात्र काहीच बोलत नसते. नंदिनीला काय करावं काहीच कळत नाही. आणि त्याचवेळी जीवा आता ज्याप्रमाणे सर जे काही सांगत असतात ते त्या कवितेवरच लिहून घेतो. आता मात्र नंदिनीला धक्काच बसतो. आत्तापर्यंत ज्या जीवाने आपल्या कविता जपून ठेवलेल्या असतात त्या जीवाने त्या कवितेचा वापर आता एक कागद म्हणून केलेला असतो. त्या कागदावर त्याने कविता नाही तर ऑफिसच्या काही गोष्टी लिहिण्यासाठी केलेला असतो. त्यामुळे नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मानिनीताई काव्याला विचारतात, काय गं, काय झालं, तू अशी शांत का झाली आहेस, कोण आलंय नक्की? आता काव्या काहीच बोलत नसते आणि म्हणूनच मानिनीताई स्वतः समोर येतात आणि पाहतात तर त्याचवेळी काउन्सिलर मॅडम आलेले असतात. आता मानिनीताई म्हणू लागतात, काव्या अगं या तर तुझ्या गणिताच्या टीचर आहेत ना? तर आता काव्या शांतच होती. तिला जुने क्षण आठवतात, ज्यावेळी त्या मॅडम पहिल्यांदा आलेल्या असतात त्यावेळी काव्याने ओळख गणिताच्या टीचर म्हणूनच करून दिलेली असते. तर आता काव्या म्हणू लागते, हो हो, माझ्या मॅथ्सच्या टीचर आहेत त्या. तर त्यानंतर मानिनीताई म्हणतात, हो पण अशा दरवाजात का उभं केलंयस त्यांना, या या आतमध्ये या, असं म्हणत आता मानिनीताई त्या मॅडमना आतमध्ये बोलावून घेते. तर त्यानंतर आता त्या मॅडम काव्याला विचारतात, काय मग काव्या, कसं चाललंय गणित? आता मात्र मानिनीताई उत्तर देत म्हणतात, काव्याचा अभ्यास खरंच खूप छान चालला आहे आणि तुम्हाला तर माहीतच असेल काव्या नेहमी अभ्यासात पुढे असते, त्यामुळे विचारायची काही गरजच नाही. तर आता काव्या मनाशीच म्हणते, अरे बापरे, या काउन्सिलर मॅडम तर माझ्या आणि बोक्याच्या गणिताबद्दल बोलत आहेत, परंतु मानिनी काकूंना असं वाटते की त्या माझ्या अभ्यासाविषयी बोलतायत. तर त्यानंतर आता मॅडम म्हणू लागतात, हो पण तिच्या रिव्हिजनबद्दल तिला विचारावंच लागेल ना. नाही कसं आहे ना, गेले 3 महिने मी तिचं गणित घेत आहे, तिला गणित शिकवत आहे, मग त्याबद्दल तिला नक्की आता काय समजलंय काही नाही समजलंय हे सगळं काही मला कळायलाच हवं ना. तर आता मानिनीताई म्हणतात, हो ते तर मला माहीतच आहे, परंतु आमची काव्या मात्र हुशार आहे आणि काव्याचा हात कोणीच धरू शकत नाही. तर आता मॅडम काव्याला म्हणतात, काय मग रिव्हिजन घ्यायचं आहे ना? तर मानिनीताई म्हणतात, हो घ्या तिचं रिव्हिजन, कारण आमची काव्या टॉपच असली पाहिजे. तर त्यानंतर आता काव्या म्हणू लागते, हो हो. तर आता मानिनीताई म्हणतात, परंतु खरंच तुमचं कौतुक करावं तितकं कमी, आजकाल तुमच्यासारखे टीचर कुठे मिळत आहेत जे आपल्या घरापर्यंत आले आहेत.
तर त्या मॅडम मानिनीताईंना म्हणतात, हो, परंतु स्टुडंटने सुद्धा टीचरचं ऐकलंच पाहिजे ना. तर काव्या म्हणते, हो हो, मी तुमचं ऐकणारच आहे, मी तुमचं नाही ऐकणार असं कसं होईल? चला ना, आपण आपल्या रूममध्ये जाऊन, माझ्या रूममध्ये जाऊन बोलूयात का, म्हणजे रिव्हिजन करूयात का? काकू चालेल ना तुम्हाला? मानिनीताई म्हणतात, अगं चालेल का, जा त्यांना घेऊन आणि तू नीट अभ्यास कर. असं म्हणत आता काव्या घाबरतच मॅडमना आपल्या रूममध्ये घेऊन जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कागदावर ऑफिसचं काम करणाऱ्या जीवाच्या हातून नंदिनी तो कागद हिसकावून घेते आणि म्हणू लागते, जीवा तुम्ही काय करताय, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? जीवा म्हणतो, काय झालंय? नंदिनी म्हणते, जीवा काय झालंय हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. जीवा, हा कागद मी कित्येक दिवसापासून जपून ठेवला आहे. माझ्यासाठी जगातील सगळ्यात मौल्यवान गोष्टींपैकी हा एक मौल्यवान कागद आहे की ज्यावर तुम्ही तुमची कविता लिहिली होती आणि त्याच कवितेवर आज तुम्ही तुमच्या ऑफिसचं काम करताय. ज्या कागदावर तुम्ही स्वतःची कविता लिहिली होती जीवा. तर जीवा नंदिनीला म्हणू लागतो, ठीक आहे अगं, गोष्टींना फार जीव नाही लावायचा असतो, it's okay. परंतु आता मात्र नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी म्हणू लागते, नाही जीवा, तुम्ही जे बोलताय ते चुकीचं आहे, it's not okay, it's not okay at all. असं म्हणत आता नंदिनी रडतच बोलत असते. नंदिनीला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असते. नंदिनी जीवाला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण जीवा मात्र स्वतःला ऑफिसच्या कामामध्ये गुंतवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता नंदिनी जीवाला म्हणू लागते, नाही जीवा, सगळं काही ठीक नाही आहे, कारण मी माझ्या आधीच्या जीवांना खरंच खूप मिस करते आहे. माझे आधीची जीवा हरवत चालले आहेत आणि तुमच्या या हरवण्यामुळे मला तुमची काळजी आणि भीतीही वाटू लागली आहे. जीवा प्लीज असा बदल नका करू. असं म्हणत आता नंदिनी जीवाच्या मांडीवर हात ठेवत खाली बसत जीवाला म्हणू लागते, जीवा काय झालंय नक्की, तुम्ही असं का वागताय, तुम्हाला काही बोलायचं आहे का? जीवा मनात जे काही असेल ते बोलून मोकळे व्हा, स्वतःला असं गुदमरून नका ठेवू, स्वतःची अशी घुसमट नका करू जीवा. तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते अगदी मन मोकळेपणाने माझ्याशी तुम्ही बोलू शकता. हवं तर जीवा तुम्ही माझ्या कुशीत रडूही शकता. जीवा तुम्ही रडा, मोकळे व्हा, परंतु असे रोक्ष नका होऊ जीवा. प्लीज जीवा, स्वतःमध्ये असा बदल नका घडवून आणू जो बदल मी नाही सहन करू शकत. परंतु जीवा मात्र ऑफिसची बॅग घेत नंदिनीला म्हणू लागतो, अगं काहीही झालं नाहीये, तू खूप विचार करतेस. असं म्हणत आता जीवा ऑफिसला निघत असतो. परंतु त्याचवेळी नंदिनी जीवाचा हात पकडते आणि जीवाला थांबवते आणि म्हणते, हो तुम्ही जे बोलताय ते मनापासून बोलताय का? मग मला सांगा, जो जीवा कालपर्यंत, जो मुलगा कालपर्यंत व्यवहाराच्या मागे कविता लिहित होता तोच आज त्या कवितेवर व्यवहार लिहत आहे. तर नंदिनीच्या या प्रश्नाचं उत्तर देत जीवा म्हणतो की हो, आता मी तेच करत आहे, कारण आता मला कवितेपेक्षा व्यवहार महत्त्वाचा आहे. त्या कवितेवर लिहिला जाणारा व्यवहार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरत आहे आणि आता ते मला करावं लागतंय. कारण कसं आहे नंदिनी, प्रत्येक गोष्टीचं वय असतं. आयुष्यभर मी असं कवितेचा कुर्ता घालून नाही वावरू शकत.
कारण आत्ता मी नोकरीचा शर्ट घातला आहे आणि त्याची घडी मला अगदी व्यवस्थितपणे बसवायची आहे आणि म्हणूनच त्यासाठी माझे हे प्रयत्न चालू आहेत. आणि हे प्रयत्न यासाठीच चालू आहे की मला माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि बाबांच्या नजरेत माझा गेलेला स्वाभिमान मला पुन्हा एकदा मिळवायचा आहे. आता जीवाचं हे बोलणं ऐकल्यानंतर नंदिनी जीवाला प्रश्न करत म्हणते, जीवा हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःला हरवत चालला आहात, त्याचं काय? आता मात्र जीवा शांतच होतो आणि नंदिनीकडे पाहू लागतो, कारण नंदिनीच्या या प्रश्नाचं उत्तर मात्र जीवाकडे नसतं. तर आता जीवा नंदिनीला विचारतो, काय झालंय, तू असं का बोलतेस, मी काय गमावलं आहे? तर नंदिनी म्हणते, काय गमावलं आहे ते आता मला तुम्हाला सांगावंच लागेल. नाही नाही, सांगून काहीच उपयोग नाही, त्यासाठी मला ते दाखवावंच लागेल. जीवा विचारतो, काय? नंदिनी आता काही न बोलता जीवाचा हात पकडते आणि त्याला आरशासमोर घेऊन येते. आता नंदिनी त्या आरशावर एक स्माइली काढते. आता मात्र जीवा नंदिनीकडे पाहत असतो. तर नंदिनी जीवाला म्हणते, हे गमावलं आहे जीवा, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्ही गमावलं आहे आणि ज्या जीवाला मी आतापर्यंत ओळखते तो हा जीवा नाही आहे आणि म्हणूनच मला माझा पूर्वीचा जीवा हवा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू मला परत हवं आहे, असं म्हणत नंदिनी खूप रडत असते. तर आता जीवा नंदिनीला म्हणतो, नाही नंदिनी, आता ते शक्य नाहीये, तुला अजून दुसरं काही हवं असेल तर ते माझ्याकडे माग, परंतु हे मागू नकोस. तर नंदिनी विचारते, का? तर जीवा म्हणू लागतो, आज माझ्यामुळे कित्येक जणांच्या चेहऱ्यावरचं हसू गमावलं आहे आणि कित्येक जणांना माझ्यामुळे त्रास झाला आहे, मग माझ्या चेहऱ्यावरचं हसू कसं खुलेल सांग ना. आणि आता ते मी गमावलं आहे, ते पुन्हा नाही येऊ शकत, कारण मी कितीही हसण्याचा प्रयत्न केला तरी मी नाही हसू शकत. मी जरी ठरवलं की मला हसायचं आहे तरीसुद्धा मला ते आता शक्य नाही, कारण माझ्यामुळे कित्येक जणांच्या चेहऱ्यावरचं हसू गमावलं आहे हे मी प्रत्यक्षपणे पाहत आहे. माझ्यामुळे कित्येक जण दुखावले गेले आहेत. आणि नंदिनी, मुळात आपल्या चेहऱ्यावरचं हसू इम्पॉर्टंट नसतं, तर आपल्यामुळे कित्येक जणांच्या चेहऱ्यावरचं हसू परत येईल हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि बघ ना नंदिनी, तुझ्या हसण्यामुळे घरातील प्रत्येकाला आधार वाटतो, धीर वाटतो आणि तुझ्या हसण्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू येतं. मग नंदिनी, माझ्याही हसण्याचा काहीतरी फायदा व्हायलाच हवा ना, माझ्याही अस्तित्वाचं काहीतरी चीज व्हायलाच हवं ना. आणि म्हणूनच नंदिनी, मी स्वतःमध्ये बदल घडवायचा ठरवला आहे. नंदिनी, मला माफ कर, परंतु आता पहिल्या जीवाला विसर, कारण आता मला सुद्धा काहीतरी अचीव करायचं आहे आणि त्यासाठी तुला आता जुन्या जीवाला विसरावंच लागेल. आणि नंदिनी, आता तू जुन्या जीवाला कितीही शोधण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा आता जुना जीवा तुला नाही सापडणार, असं म्हणत जीवा ऑफिसला निघून जात असतो. आता नंदिनी जीवाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जीवा मागे वळून न पाहता ऑफिसला निघून जातो. नंदिनीला खूप वाईट वाटतं, परंतु आपले अश्रू बाजूला करत नंदिनी म्हणू लागते, काय म्हणालात, नाही सापडणार, असं कसं होईल? मी जर शोधण्याचा प्रयत्न केला आणि मी जर परत आणण्याचं ठरवलं तर ते मी शक्य करणारच आहे.
आता तुम्ही बघाच मी काय करते. जीवा, आता तुम्हाला मी असं काही हसवेन की तुम्ही पोट धरून खूप खळखळून हसाल आणि त्यासाठी मी काही करू शकते. जेव्हा मी तुमच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणणार, तुम्ही माझ्यासाठी मोदक बनवणार, तुम्ही माझ्यासोबत खूप हसणार आणि गेलेले क्षण, हरवलेले क्षण मी पुन्हा आणणार. आता बघा, तयार राहा मिस्टर पसारेवाला, कारण चकाचक बाई it's on असं म्हणत नंदिनी आता जीवाच्या चेहऱ्यावरचं हसू आणण्यासाठी सज्ज झालेली असते. नंदिनी आता जोमाने कामाला लागायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं काव्या त्या मॅडमना म्हणते, काय म्हणताय, तुम्हाला देशमुखांनी इथे यायला सांगितलंय आणि म्हणून तुम्ही आलात, हे कसं शक्य आहे? तर त्या मॅडम म्हणतात, हो त्यांनीच तर मला सांगितलं आणि म्हणूनच कोर्टात हाफ डे टाकून मी इथपर्यंत आली आहे. तर आता काव्या म्हणते, पण हे कसं शक्य आहे, कारण ते तर मला म्हणाले होते की तुमची एक्झाम आहे, त्यामुळे तुमच्या अभ्यासाचा वेळ वाया जायला नको आणि म्हणूनच आता आपण तुमची भेट घेणार नाही आहोत. मग त्यांनी असं अचानकच काय ठरवलं? तर आता त्या मॅडम म्हणू लागतात की हो, त्यांनी मला फोन केला होता. अगोदर ते म्हणाले होते की आपली भेट नाही होणार, परंतु त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता. असं म्हणत घडलेला प्रकार आता त्या मॅडम काव्याला सांगू लागतात. त्या मॅडम काव्याला म्हणतात की मिस्टर देशमुख यांनी मला फोन केला होता आणि ते मला म्हणाले की आपण उद्या भेटू शकतो का? तेव्हा मी त्यांना म्हणाले, तुम्ही तर थोड्या वेळापूर्वी म्हणाला होता की मिसेस देशमुख यांच्या एक्झाम चालू आहेत आणि म्हणून तुम्हाला भेटणं शक्य नाही. तर पार्थ त्यावर म्हणतो की हो, परंतु काव्याला तुम्हाला भेटायची इच्छा आहे, कारण ज्यावेळी मी तुम्हाला नकार दिला त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब झालं होतं, त्या खूप नर्वस झाल्या होत्या आणि मला माझ्या मांजरीच्या चेहऱ्यावरचं हसू गमवायचं नाही आहे, त्यांना असं नर्वस नाही करायचं आहे आणि म्हणूनच आपण उद्या भेटू शकतो का? तर त्या मॅडम म्हणतात, बोक्याला जर मांजरीची एवढी काळजी आहे तर आपल्याला उद्या भेटावंच लागेल, भेटू मग उद्या आपण कोर्टातच. तर पार्थ त्यावर म्हणतो, परंतु मॅडम शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, मग तुम्ही आशीर्वाद बंगल्याची पायरी चढू शकता का? तर त्या मॅडम म्हणतात, काहीच हरकत नाही, आपण उद्या तुमच्या घरीच भेटू. असं म्हणत आता घडलेला प्रकार ज्यावेळी काव्या ऐकते त्यावेळी काव्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. तर आता त्या मॅडम म्हणतात, काय झालं, खरंच खूप अगदी मनापासून हसलात? तर काव्या म्हणते की हो, हे बोक्यामुळेच झालं आहे, बोक्यामुळेच माझ्या चेहऱ्यावरचं हसू तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर त्या मॅडम काव्याला सल्ला देत म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीमुळे आपल्या चेहऱ्यावरचं हसू येत असेल तर त्या बाईने त्या माणसाला कधीच कमावू नये, कधीच आपल्यापासून दूर करू नये, कधीच सोडू नये. आता मॅडमच्या या बोलण्याचा काव्या विचार करू लागते आणि त्याचवेळी पार्थ आता मॅडमसाठी कॉफी घेऊन येतो. तर मॅडम thanks असं म्हणत आता पार्थ त्यांचे आभार मानत म्हणतो, thanks तुम्ही इथपर्यंत आलात, कारण आज काव्याला तुम्हाला भेटायचं होतं आणि तुमची भेट घडवून आणणं खूप महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच मी तुम्हाला इथवर यायला सांगितलं आणि तुम्ही माझ्या रिक्वेस्टचा मान राखत तुम्ही इथपर्यंत आलात, खरंच thank you so much. तर त्यानंतर काव्या मॅडमना म्हणते, घ्या ना तुम्ही अगोदर चहा पिऊन घ्या. आता ज्यावेळी मॅडम चहा प्यायला घेतात तेव्हा मात्र काव्या अगदी मांजरीसारखी पार्थच्या अंगावर धावून जाते आणि म्हणू लागते, देशमुख हे काय केलात तुम्ही? खरं तर तुम्ही प्रत्येक गोष्टी मला नंतरच का सांगता? म्हणजे एखादी गोष्ट घडून गेल्यानंतरच मला कशी काय कळते? तर पार्थ म्हणू लागतो, हाच तर प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला प्रत्येक गोष्ट उशिरानेच कळते. तर आता काव्या रागानेच पार्थकडे पाहत असते. त्यावेळी मॅडम त्यांना भानावर आणतात. तर आता मॅडम काव्याने पार्थला म्हणतात, काय मग करूयात का काउन्सिलिंगला सुरुवात? तर पार्थ म्हणतो, हो हो करूयात ना, माझ्यापासूनच करूयात का सुरुवात? तर त्या मॅडम आता पार्थला म्हणतात, मिस्टर पार्थ देशमुख, अहो तुम्हाला कशाला गरज आहे काउन्सिलिंगची? कारण तुम्हाला तर हे लग्न हवंच आहे ना? तुमचं तर उत्तर मला माहीतच आहे. तर आता काव्या रागानेच पार्थकडे पाहते. तर त्यानंतर त्या मॅडम म्हणू लागतात, गरज आहे ती काव्याशी बोलण्याची. मला आता काव्याशी बोलायचं आहे, कारण हे सगळं काही आता फक्त काव्यावर अवलंबून आहे. काव्याचं उत्तर काय आहे यावरच सगळी काही पुढची दिशा अवलंबून आहे आणि म्हणूनच आजचं काउन्सिलिंग फक्त काव्यासाठी असेल. पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही बोला, तोपर्यंत मी बाहेरच आहे. असं म्हणत पार्थ तिथून निघून जातो. आता मात्र काव्या शांतपणे बसून असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता वसुआत्या सर्व नंबर नोट करून घेत असतात. त्याचवेळी रम्या त्या ठिकाणी येते आणि म्हणू लागते, आई आज मी लिहून टाकला आहे, आजचा एक दिवस मी सुट्टी घेतली आहे आणि ती सुट्टी वाया घालवू नकोस, कारण काही झालं तरी आपल्याला शोधून काढायचं आहे की ती सुनीता नक्की कोण आहे. सांग बरं, तू काय ठरवलं आहेस? तर आता वसुआत्या त्यांनी केलेली नंबरची नोट रम्याच्या हातात देत म्हणतात, घे आणि कर एकेकीला फोन, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की आपल्याला कुठल्या सुनीताला शोधायचं आहे. तर रम्या म्हणते, आता काय करू, सर्वांना फोन करायचा म्हणजे फोन केल्यानंतर असं बोलायचं आहे का, हॅलो कोण सुनीता, तुम्ही मानिनी मामीच्या मैत्रीण का? म्हणजे असं जर मी त्यांना फोनवर विचारलं तर आपलं भांडं फुटणार. आई अगं तू काय बोलतेस, तुला एवढंही कळत नाहीये का? अगं जर आपण अशा पद्धतीने त्या सुनीताचा शोध घ्यायचा ठरवलं तर सर्वांना सत्य कळणार नाही का? अगं असं काहीतरी प्लॅन कर की ज्यामुळे काही झालं तरी या सगळ्यामध्ये आपण आहोत हे कोणालाही कळायला नको. तर आता वसुआत्या रम्याला म्हणतात, झाला झाला का आगाऊपणा करून? नेहमी आईला मूर्खातच काढायचं असतं का? कसं आहे ना, जगातली एकमेव मुलगी अशी की जी नेहमी आपल्या आईला मूर्खातच काढत असते. तर आता रम्यामध्ये आई अगं तसं नाहीये, परंतु आपल्या हातून कुठली चूक नको व्हायला म्हणून मी चार गोष्टींची शहानिशा करून घेते आहे, बाकी काहीच नाही. बोल तू नक्की काय ठरवलं आहेस? तर आता वसुआत्या म्हणू लागतात, तू फोन करायचा आहे आणि त्यावरूनच आपल्याला ओळखायचं आहे की नक्की कुठली सुनीता मानिनीची मैत्रीण आहे. तू फक्त फोन कर. रम्या म्हणते, परंतु फक्त फोन करून कसं कळणार आहे? तर वसुआत्या म्हणू लागतात, तिचा तो आवाज तू विसरलीस का? कारण ज्यावेळी ती घरी आली होती आणि मानिनी तिला घराबाहेर काढत होती आणि त्यावेळी तिचा जो सूर होता तो. तर आता रम्याला तो क्षण आठवतो. रम्या म्हणू लागते, नाही नाही आई अगं तिचा सूर माझ्या अगदी बरोबर लक्षात आहे. तर आता वसुआत्या म्हणतात, हो ना, तर त्यानंतर आता रम्या म्हणू लागते, आई तू अगदी करेक्ट आहेस. तर आता वसुआत्या म्हणतात, आई नेहमी करेक्टच असते, परंतु कसं आहे ना, ते मुलींना उशिरा कळतं आणि तुझ्या बाबतीत तर तेच आहे, पण चल आता कामाला लागूयात. असं म्हणत आता वसुआत्या रम्याला एक एक फोन करायला सांगतात. वसुआत्या रम्याला म्हणतात, चल आता एक एक नंबर डायल करायला घे. तर रम्या वसुआत्यांना म्हणते, हो आई तेच तर करते आहे. असं म्हणत आता रम्या एक एक फोन करायला घेते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मॅडम आता काव्याला म्हणतात, बोला काव्या. काव्या म्हणते, काय बोलू, तुम्ही तर मानिनी काकूंच्या समोर आता सत्य सांगालच अशी मला भीती वाटत होती. म्हणजे नेहमीच मानिनी काकू आणि हे पार्थ देशमुख मला कात्रीचंच पकडत असतात आणि त्यात तुम्ही काही बोलाल याने तर मी घाबरूनच गेले होते. म्हणजे आता असं वाटत होतं की काहीतरी सत्य कळणारच आणि तुम्ही असं काही वागत होता की त्यामुळे मी तर घाबरूनच गेले होते. तर आता त्या मॅडम म्हणू लागतात, हो काव्या, अगं तसं वागावंच लागतं. म्हणजे कसं आहे ना, अचानक जर गुगली टाकली तर तुम्ही काय करू शकता हेच तर मला पाहायचं होतं. तर काव्या म्हणते, हो पण या सगळ्यामुळे जर मानिनी काकूंना संशय आला असता तर? तर त्या मॅडम म्हणतात, तर काय, तुम्ही तर नेहमीप्रमाणे सावरूनही घेतलं असतं. म्हणजे गेले कित्येक महिने ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या डिवोर्सची गोष्ट घरच्यांपासून लपवून ठेवली आहे आणि सावरून घेत आहात, तसंच आजही सावरलं असतं, हो ना? आता मात्र काव्या शांतच होते. तर त्यानंतर आता त्या मॅडम काव्याला म्हणतात, काव्या मग तुम्ही काय ठरवलं आहे, कारण मला तुमच्यातील बदल दिसत आहे. काव्या, मी तुम्हाला गणपतीमध्ये भेटले होते, परंतु ज्या काव्याला मी गणपतीत भेटले होते त्या काव्यामध्ये आणि या काव्यामध्ये खरंच खूप बदल झाला आहे. कारण ज्यावेळी मी तुम्हाला गणपतीत भेटले होते त्यावेळी तुमच्या डोक्यात असणारा गोंधळ तुमच्या डोळ्यात अगदी स्पष्टपणे दिसत होता, परंतु आज तुमच्या डोळ्यात तुमच्या डोक्यातील शांतता दिसत आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू दिसत आहे. तर काव्या म्हणते की हो, हा बदल पार्थ देशमुख यांच्यामुळेच झाला आहे. पार्थ देशमुख यांनीच या काव्याला बदलला आहे. तर त्या मॅडम म्हणू लागतात, मग काव्या आता फक्त डिसिजन तुम्हालाच घ्यायचा आहे, कारण पार्थ देशमुख यांचा काय डिसिजन आहे हे मला माहीत आहे, परंतु आता फक्त तुम्हाला तुमची बाजू सावरायची आहे, कारण तुमची केस खरंच खूप डिफिकल्ट आहे. तुमच्या नात्याला एक वेगळं वळण मिळालं आहे, परंतु तुमच्या नात्याला योग्य वळण देणं ती माझी जबाबदारी आहे आणि तेच तर मी काम करत आहे. आता मात्र ज्यावेळी पार्थचा विषय निघतो त्यावेळी मात्र काव्या अगदी पार्थबद्दल भरभरून बोलत असते आणि मॅडमना म्हणू लागते, एक तो दिवस होता ज्या दिवशी मला हे नको असलेलं नातं लवकरात लवकर सोडवायचं होतं, या बंधनातून मुक्त व्हायचं होतं, परंतु आज हा तो दिवस आहे ज्या दिवशी मलाही वाटतंय की हे लग्न, असं म्हणत काव्या शांतच होते. तर त्या मॅडम काव्याला म्हणतात, सांगा ना काय झालंय काव्या, तुम्ही शांत का आहात, तुम्हाला हे लग्न हवंसं वाटतंय ना? आता मात्र मॅडमच्या या प्रश्नानंतर काव्या शांतच होते, तिला काय बोलावं काहीच कळत नाही.
तर येणाऱ्या पुढील भागामध्ये मॅडम काव्याला म्हणतात, सांगा ना, तुम्हाला आता हे लग्न हवं असं वाटतंय का? नसेल तर तुमचा डिवोर्स झाल्यानंतर मला एक निर्णय घ्यावाच लागेल, कारण माझी भाची आहे लग्नाची. तुमचा डिवोर्स झाला की लगेच मी माझ्या भाचीचं स्थळ पार्थ देशमुख यांच्यासाठी घेऊनच येणार आहे. आता मात्र काव्या चिडते आणि म्हणू लागते, काय संबंध? मी पार्थ देशमुख यांची बायको आहे आणि तरीसुद्धा तुम्ही असं बोलताय. आता मात्र काव्याचा हा सूर पाहून त्या मॅडम म्हणू लागतात, मला माझं उत्तर मिळालं आहे. असं म्हणत त्या मॅडम तिथून निघून जातात. आता मात्र काव्या शांतच होते. तर दुसऱ्या दिवशी काव्या ज्यावेळी अभ्यास करत असते त्यावेळी काव्याची मैत्रीणही घरी आलेली असते आणि ज्यावेळी ती पार्थला पाहते त्यावेळी ती पार्थच्या जवळ जाणार, तर त्याचवेळी काव्या तिला बाजूला करते आणि म्हणू लागते, काय चाललंय तुमचं माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीसोबत? असं म्हणताच आता मात्र पार्थ काव्याकडे पाहतो आणि मनाशीच म्हणतो, 3 महिन्यात खरंच खूप चांगली प्रगती झाली आहे. तर आता काव्या आणि पार्थ आपलं नातं मान्य करतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच असंख्य प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा भाग कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.